नमस्कार. साहित्यकेसरी स्पर्धेसाठी माझी आनंदकन वृत्तातील स्वरचित गझल सादर करतो आहे. डोळ्यासमोर माझ्या तो मोहजाल होता, डोळ्यासमोर माझ्या तो मोहजाल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता. हातात हात घेता डोळ्यात जाळ होता, हातात हात घेता डोळ्यात जाळ होता, फासे कसे विरोधी मोठा सवाल होता, फासे कसे विरोधी मोठा सवाल होता. चिंतेत संपलो मी केव्हा सुकाळ होता, चिंतेत संपलो मी केव्हा सुकाळ होता, धुंदीत नाचलो मी खोटाच ताल होता, धुंदीत नाचलो मी खोटाच ताल होता. तेव्हा तुझ्या मनीही माझा विटाळ होता, तेव्हा तुझ्या मनीही माझा विटाळ होता, रागात झोडण्याला माझाच गाल होता, रागात झोडण्याला माझाच गाल होता. योद्धा महान ज्याचा रुबाब काल होता, योद्धा महान ज्याचा रुबाब काल होता, युद्धात हारण्याचा माथी निकाल होता, युद्धात हारण्याचा माथी निकाल होता. धन्यवाद.